नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत आणि खायला तितकीच चविष्ट आणि करायलाही तितकीच सोपी अशी शाबूची खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर एक बटाटा मी सालासकटच त्याचे असे काप तयार केलेले आहेत आणि हे काप आपल्याला तेलामध्ये टाकून छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचं आहे. बटाट्याच्या कापच्या ऐवजी बटाट्याची फोडीसुद्धा इथं घालू शकता, पण बटाट्याच्या फोडी तळायला खूप वेळ लागतो म्हणून इथं मी बटाट्याची काप तयार केलेली आहेत. आता हे गोल्डन होईपर्यंत आपल्याला छान फ्राय करायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मध्यमच ठेवायची, नाहीतर मग हे करपू शकतं. आता इथं हा शाबू मी सकाळी भिजत ठेवलेला होता आणि 2 ते 3 तास शाबू छान भिजलेला आहे, सुटसुटीत झालेला आहे. जर तुम्हाला अतिशय मोकळा सुटसुटीत शाबू पाहिजे असेल तर तुम्ही रात्री शाबू पाण्यातून काढून ठेवा, म्हणजे सकाळपर्यंत शाबू छान भिजला जातो आणि अतिशय मऊ लुसलुशीत शाबू होतो. आता यामध्ये इथं 1 वाटी मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला तिखटाचं जर जास्त प्रमाण आवडत असेल तर तुम्ही इथं शाबूमध्ये लाल तिखट घालू शकता, कारण आपण फोडणीमध्ये जर तिखट घातलं तर मग ठसका लागू शकतो, त्यासाठी आपल्याला खालीच इथं तिखट घालायचं आहे. शाबू अतिशय मऊ भिजलेला आहे आणि आता बटाट्याच्या फोडीसुद्धा आपल्या छान गोल्डन झालेले आहेत. तर यामध्ये आता 2 ते 3 हिरव्या मिरची आम्ही बारीक कट करून घेतलेली आहेत, हे घालायच्या आणि छान परतून घ्यायचं. बटाट्याचे काप तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन तळले जातात. म्हणून आपल्याला जर घाई गडबडीच्या वेळेला जर शाबू बनवायचा असेल तर बटाट्याचे काप करून टाका, त्यामुळे शाबू अतिशय पटकन होतो आणि खायलाही अतिशय चविष्ट लागतो. बटाट्याच्या फोडी छान गोल्डन झालेल्या आहेत आणि आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट शाबूमध्येच घातलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण शाबू बनवायला घेणार आहोत. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे आणि त्या त्या पद्धतीनुसार आपण शाबू बनवून खातो. तर करायलाही अतिशय सोपी आहे आणि खायलाही अतिशय चविष्ट अशी ही शाबूची खिचडी तुम्ही एकदा नक्की या पद्धतीनं ट्राय करा, खूप खूप चविष्ट लागते खायला. आता हे शाबू घातल्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरती झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढायची आहे, म्हणजे आपल्याला तेलही कमी लागतं आणि कमी तेलामध्ये अगदी मोकळा सुटसुटीत शाबू होतो. एक वाफ काढल्यानंतर आपल्याला ताट काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शाबू आणखीन एकदा हलवून घ्यायचं आहे. तर शाबूसुद्धा अगदी तर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतो. एकादशी असेल किंवा कोणता वार असेल तर आपण शाबू प्रत्येकाच्या घरी बनला जातो आणि तोही वेगवेगळ्या पद्धतीनं.
तर एकदा या पद्धतीनं तुम्ही ट्राय करा, खूप चविष्ट लागतो खायला. आता यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आता एक 2 ते 3 मिनिट हे शाबू मी छान मिक्स करून घेतलेला आहे, छान परतून घेतलेला आहे. आणि आता इथं आपला शाबू तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं असंच राहून द्यायचं आहे. म्हणजे जर थोडासा कच्चा जर शाबू राहिला असेल तर तो सुद्धा वाफेमुळे शिजला जातो आणि आपला शाबू अगदी सुटसुटीत होतो. बऱ्याच जणांचा शाबू चिकट होतो. जर शाबू व्यवस्थित भिजला तर अजिबात चिकटही होत नाही आणि कच्चाही राहत नाही. पटकन शाबू तयार होतो आणि खायलासुद्धा चविष्ट लागतो. आता इथं सर्विंग प्लेटमध्ये शाबू काढून घेऊया. त्यासोबतच थोडीशी चिप्स आणि शाबूची पापड, शाबूची खारोडी आणि शाबूसोबतच लिंबू असेल तर लिंबू किंवा मग ताक. तर उपवासाची ही थाळी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.